ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन उरळ यांनी अवैध देशी विदेशी दारू एक लाख पंच्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील ग्राम जुना अंदुरा येथे इंग्लिश तसेच देशी दारूवर रेड करण्यात आली असून आरोपी नामे गणेश सुभाष कड वय तेवीस वर्ष, उमेश विष्णू भालेराव वय पस्तीस वर्ष, दोघेही राहणार जुना अंदुरा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाईमध्ये खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आला. इंग्लिश दारू एम डी अठ्ठावीस बॉटल, किंमत दोन हजार आठशे रुपये. देशी दारू टँगो पन्नास बॉटल, किंमत दोन हजार रुपये. नगद रक्कम नऊशे रुपये. एक मोबाईल ओप्पो कंपनीचा, किंमत दहा हजार रुपये. तीन मोटारसायकल, एकूण किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये असा एकूण एक लाख पंच्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन उरळ ठाणेदार A P I Pankaj Kamble, P S I Ganesh Kayande, police हवालदार महमूद खान, पोलीस हवालदार अमरदीप गुरु, पोलीस शिपाई शुभम बोडके, महिला पोलीस शिपाई रुक्मिणी घोडके यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.